सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. दरवर्षी मी भाऊबीजेला माहेरी जात असते, कारण भाऊबीजेच्या दिवशी सर्वजण एकत्र येतात. चुलत बहिणी, चुलत भाऊ, चुलते सगळेजण एकत्र असतात, त्यामुळं खूप छान वाटतं. त्यामुळं मी भाऊबीजेला जात असते, पण ह्यावेळेस भाऊबीजेला आमच्या घराचं बांधकाम चालू असल्यामुळं गेले नाही. आणि पाडव्या दिवशी बहीणच आली होती, त्यामुळं तिची मुलं होती, त्यामुळं मुलांची भाऊबीज झाली. माहेर जवळ असण्याचे भरपूर फायदे असतात, कारण माहेर जवळ असेल तर आपण छोटे छोटे कार्यक्रमसुद्धा अटेंड करतो, पण लांब माहेर असेल तर मोठे कार्यक्रमसुद्धा जाणं होत नाही मोठ्या कार्यक्रमालासुद्धा. तर आता मुलांची ही भाऊबीज चालू आहे. त्यांनी भाऊबीजेला खूप मज्जा केली.
बहीण भावाला
मोती मोत्याने मोत्यानी ओवाळणी.
मोती.
माणिक मोत्याने ओवाळा.
माणिक.
फिरवा फिरवा पूजा करा.
आजकाल सगळीच मुलं इंग्लिश मीडियममध्ये जातात, त्यामुळे इंग्लिश मीडियममधल्या शाळेतील मुलांना बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. खेड्यामध्ये शिकणाऱ्या, मराठी शाळेत शिकणाऱ्या मुलांना बऱ्याच गोष्टी माहीत असतात, पण इंग्लिश मीडियममध्ये शिकलेल्या मुलांना बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. त्यामुळं मुलांना खूप गोष्टी शिकवाव्या लागतात आणि त्यांना आत्ताच ह्या छोट्या छोट्या गोष्टी नाही शिकवल्या तर त्यांना पुढे जाऊन अशा गोष्टी येत नाहीत. त्यामुळं त्यांना अशा गोष्टी सगळ्याच गोष्टी छोट्या शिकवाव्या लागतात. तशी छोट्यांची छान अशी भाऊबीज झालेली आहे. आणि भाऊबीजेनंतर आमच्या ताईंनी आम्हाला जेवायला बोलवलं होतं, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत ताईंच्या घरी. ताईंच्या घरच्या कुत्र्याची मला खूप भीती वाटते, पण आत्ता तो बांधलेला आहे आणि झाडाखाली बांधून ठेवलेला आहे. तो जेव्हा जागा असतो तेव्हा तो दिसतोय भयानक, त्याचा कलरही काळा आहे. तो खूप गरीब आहे असं त्या म्हणतात. त्यांच्या छोट्या नातीलाही तो काही करत नाही असं त्या म्हणतात, पण मला त्याची खूप भीती वाटते. त्याच्यामुळं मी त्याच्यापासून शक्यतो लांबच असते.
सपोर्ट आहे.
हा, बसते. हात लाव गोंधळलं की बसते तशी इकडं.
बसा बसा.
हा, बस बस म्हणलं, बस खाली.
बस बस बस.
या थांबा, बस बस आयुष. परत हँड वॉश कर.
व्हिडिओ कसं काढते व्हिडिओ.
चांगला चांगला फोटो आहे. पागल काकूच्या मागं कर.
रिया, ये रियो.
हा ची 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 रिया.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. पाऊस असा कंटिन्युअसली चालू आहे. मुलं छान अशी बाहेर खेळत होती, पण पाऊस जोरात चालू झाल्यामुळं सगळी मुलं बाहेर खेळत असताना घरामध्ये पळत आलेली आहेत.
जरा ह्याला पोरीला कॅप पाहिजे होती.
आणि चला, जेवण वगैरे सगळं आवरलं आणि आता आम्हीही निघालेलो आहोत घरी.